सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची आज येवल्यात स्वाभिमान सभा तसेच शेतकरी मेळावा होत असून आदित्य ठाकरे येवल्यात आले असता यावेळी युवा सैनिकांकडून फटाके फोडत जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात आदित्य ठाकरे यांची सभा संपन्न झाली.
झारखंड असेल, इथे निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, कारण अजून भाजपाने निवडणूक
वेळेत पार पडलं पाहिजे, तेवढं होत नाही. कारण अजूनही रस्ता काल नाशिककडे येताना मुंबईकडून आणि आज देखील नाशिककडून येवल्याला येताना प्रश्न हाच.
असतं तर
हे हे सत्तेतली लोक आहेत, ट्विट ट्विट करण्यापेक्षा त्यांनी खरं तर फोन करून सांगायला पाहिजे आणि आयोगाने देखील थोडं संवेदनशीलप्रमाणे हे घेतलं पाहिजे. एवढा वेळ कशाला काढतात? जर काम जमत नसेल तर बाजूला व्हायला पाहिजे, पण मुलांचं एवढी गैरसोय कशाला? प्रत्येक वेळी आंदोलन करणं गरजेचं आहे का?
ह्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला असं सांगतात की राजकारण केलं जातं, राजकारण केलं. सुप्रियाताई होत्या काल, रोहित आहे तिथे,
आता आयोग आता जर आयोग जर आयोग हे इंडिपेंडंट असेल तर मी परत एकदा सांगेन, आयोगाने एकदा स्वतःला काम जमतंय की नाही जमत हा विचार करावा.
ठाकरे साहेब तुम्ही
कोणाचंच बालेकिल्ला नाही, हा महाराष्ट्राचा मतदारसंघ आहे. आपण पाहताय रिस्पॉन्स जोरदार आहे. एक महत्त्वाचं आहे, लोकांनी इथे जी अपेक्षित विकास होता तो अपेक्षित विकास झालेला नाही. आता पण मी येताना पाहिलं रस्त्याची हालत असेल, एवढे वर्ष ह्या तालुक्यामध्ये सत्ता असूनही, मंत्रिपद असूनही पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही टँकर लागतात, पावसाळ्यात टँकर लागतात. हे खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे आणि मला वाटतं बदल घडणार आणि बदल घडल्यानंतर आम्ही तो बदल घडवून आणू.
पण मराठा समाज
आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं लाडका कॉन्ट्रॅक्टर, एवढंच काम चालू आहे. फसवण्यासाठी खूप योजना आता आणतील, योजनांचा पाऊस पडेल, ढगफुटी होईल, पण आता महाराष्ट्र फसणार नाही. समाजाबद्दल नाही, सगळ्या समाजांना आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. सगळेच समाज आपले आहेत, अर्थात प्रत्येक समाज आपल्या न्याय हक्कांसाठी लढत आहे. काही जणांना आंदोलन करावं लागतंय, काही जणांना आपण पाहतोय फसवलेलं आहे सरकारने, या खोके सरकारने. आम्ही सगळ्यांना न्याय देऊ. आमच्या अडीच वर्षाच्या काळात कुठेही हिंसक आंदोलन झालं नव्हतं, कारण आम्ही सगळ्यांचं ऐकून घेत होतो. शेतकऱ्यांचं असेल, महिलांचं असेल, प्रत्येक समाज असेल, प्रत्येक धर्माचं असेल, मूळ जे सत्तेत बसतात ते सत्तेतांचं कामच हे असतं की जी निवेदन येतात ते घ्या. कोणावर लाठीचार्ज करणं, आज पण मला सांगा तुम्ही, जरांगे पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला होता, जो काही निर्घृणपणे जो लाठीचार्ज झाला होता, एस पींची बदली काढली, अधिकाऱ्यांना बदललं, पण सी एम की दोन डी सी एम या दोन तिघांमधून आदेश कोणी दिले होते माहिती नाही, जनरल डायर कोणी माहिती नाही. बदलापूरला देखील जे आंदोलन झालं परवाकडे, त्यांच्यावर लाठीचार्जचा आदेश कोणी दिले होते अजून कोणाला माहिती नाही. समोर येत अधिकाऱ्यांनाच तुम्ही समोर आणता, पण जे राजकीय लोक आहेत त्याच्यातले ते कधी का समोर येत नाही?
वामन म्हात्रेंनी.
असं बोलण्याची म्हणजे तुम्ही पत्रकार म्हणून रिपोर्टिंग करत असता, कधी आमच्याबद्दल करता, कोणाचं काही चुकलं तर तुमचा अधिकार असतो. कधी कधी आमचं योग्य असेल आम्ही तुम्हाला सांगतो नाही तुमचं रिपोर्टिंग चुकीचं, हे तुम्ही वाटते त्यांना लगेच अटक झाली पाहिजे.
ठाकरे साहेब
मला भेटले काल देखील मला भेटले. बघा, काही काही पक्ष त्यांना थांबवतात, आम्ही सगळी निवेदनं घेत आहोत. एक महत्त्वाचं आहे, ते त्यांच्या न्यायहक्कांसाठी लढत आहेत आणि त्यांचा जो आक्रोश आहे मी हे समजू शकतो, कारण तीच राहतं त्याच्यात त्यांना टिकणारं आरक्षण पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हेच सांगितलं आहे, जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, नुसतं राजकीय नेत्यांना नाही तर ह्या सगळ्या लोकांना घेऊन बसा.
कारण फडणवीस साहेब त्यांनी सांगितलं होतं दोन महिन्यात तुम्हाला आरक्षण देतो. मग घटने मग मुख्य गोष्ट परत हीच राहते की सगळे सामाजिक नेत्यांना घेऊन बसा. महाराष्ट्रात सामाजिक तेढ निर्माण न करता कसं आपण हे करू शकतो आणि त्यांना न्याय हक्क देऊ शकतो हे त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. दुसरा पर्याय आहे लोकसभेत आणण्याचा. जसं तुम्ही वक्फबद्दल आणलं किंवा जसं तुम्ही दिल्लीचं चीफ सेक्रेटरी बदलायचे होते म्हणून लगेच एक ऑर्डिनन्स आणलं, तसंच आपण पाहतोय महिलांच्या विरुद्धात जे घटना घडत आहेत आता महिला बोलायला लागल्या. पण जसं मध्ये हिट अँड रन केस झाली पुण्याची, वेदांत अगरवाल आता कुठे आहेत? मुंबईत हिट अँड रन केस झाली, ते शाह कुठे आहेत? ह्याच्यावर आता राष्ट्रपती महोदयांकडे शक्ती कायदा जो आम्ही पारित केला होता तीन वर्ष प्रलंबित आहे, तो आणा, पोलिसांना ताकद याच्यावर कारवाई करायची.